स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढवण्यासाठी महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीची आवश्यकता नाही, असं खासदार sanjay raut यांनी म्हटलंय. इंडिया आघाडी लोकसभेसाठी तर महाविकास आघाडी विधानसभेसाठी निर्माण झाली. मात्र मुंबईसह महानगरपालिका निवडणुका Thackeray बंधूंनी एकत्र लढाव्यात यासाठी लोकांचा दबाव आहे, असं ते म्हणाले. तर राऊतांच्या या वक्तव्यावरती उद्योगमंत्री uday samant यांनी टोला मारलाय. कदाचित स्वतःची इच्छा पूर्ण झाल्यावर राऊत बाकीच्या पक्षांशीही असंच करू शकतात, असं ते म्हणाले.
इंडिया आघाडी, इंडिया ब्लॉक जर तुम्ही म्हणता, हा लोकसभा निवडणुकांसाठी निर्माण झाला. आम्ही एकत्र निवडणुका लढलो. माननीय sharad pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी congress पक्ष आणि congress पक्ष ही Maharashtra विधानसभेसाठी निर्माण झालेली एक आघाडी होती. मा-, mumbai महानगरपालिकांसह Maharashtra तल्या महानगरपालिकामध्ये shiv sena आणि मनसे, खास करून माननीय uddhav thackeray आणि raj thackeray यांनी एकत्र येऊन निवडणुका लढाव्यात हा लोकांचा दबाव आहे. या संदर्भात भविष्यात चर्चा होती, वेळ आहे अजून. इंडिया आघाड़ी का अब वजूद क्या है? हमने कहा इंडिया आघाड़ी लोकसभा के लिए बनी थी, maha vikas aghadi विधानसभा के लिए बनी थी. ये दोनों की कोई ज़रूरत local body elections में नहीं है.
लोकसभेपुरतं होतं असेल, विधानसभेपुरतं होतं असेल, कदाचित ही युती झाल्यानंतर, स्वतःची इच्छा पूर्ण झाल्यानंतर बाकीच्या पक्षांबद्दल देखील ते हीच भूमिका घेऊ शकतात. मराठी माणसाचा जो मेळावा झाला त्याला युतीचं वलय कोणी लावू नये. अजून बरंच पुलाखालून पाणी जायचं शिल्लक आहे. त्याच्यामुळं राजसाहेबांचा स्वतंत्र विचार आहे, राजसाहेबांची काम करण्याची स्वतंत्र कार्यशैली आहे. मराठीच्या मुद्द्यावर त्यांनी राजकारण केलं नाही तर मराठीला न्याय देण्याची भूमिका त्यांच्या भाषणातनं मांडली आणि बाकीच्यांनी मनसेच्या जीवावर किंवा राजसाहेबांच्या जीवावर, जमलेल्या गर्दीच्या जीवावर माननीय eknath shinde साहेबांवर टीका करण्याची भूमिका मांडली.
आणि या अनुषंगाने सर्वच पक्ष स्वबळाची तयारी करतायत, अशी प्रतिक्रिया congress नेते nana patoleंनी दिली आहे.
पण maha vikas aghadi अ, नाही स्थानिक स्वराज्य संस्था असं म्हणायचं का मग?
हे आज कसं त्याचं वक्तव्य करता येईल? कुठल्या जिल्ह्यामध्ये होऊ शकतं, कोणत्या जिल्ह्यात नाही होऊ शकत.
Thackerayंकडनं क्लिअर मेसेज पाहायला मिळतो ना.
त्यांनी काय केलं त्यांचा मेसेजवर मी काय प्रतिक्रिया द्यावी, पण प्रत्येक ठिकाणी निवडणुका ह्या प्रत्येक तालुक्यात वेगळ्या, प्रत्येक जिल्ह्यात या वेगळ्या वेगळ्या पद्धतीने स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वास घेऊन लढले जातील. त्यामुळे या सगळ्याची चर्चा आज मी करणं काही बरोबर नाही.
मग तुम्ही स्वबळाची तयारी करताय?
सगळेच पक्ष स्वबळाची तयारी करतात, त्याच्यामुळे तो इश्यू नाही आहे. त्यावेळेस त्या तालुक्यात का होईल, त्या जिल्ह्यात का होईल, ते आज आपल्याला त्याचं वक्तव्य करता येत नाही.